नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आज आम्ही वसईत आहोत. माझ्यासोबत आपल्या पक्षाचे सरचिटणीस संदीप देशपांडे, सचिन मोरे साहेब, सचिन गोळे आहे, अखिलेश आहे, आमचा भाई आहे. आम्ही सगळे आज वसईच्या DCPंना भेटायला चाललेलो आहे. आणि घटना तुम्हाला माहिती आहे की त्या दिवशी वसईमध्ये जे घडलं त्याच्यावर न्याय मागायला आम्ही पुन्हा चाललेलो आहे. आपल्या महाराष्ट्र सैनिकांना ज्या पद्धतीने शिवीगाळ करण्यात आली त्याचा विरोध करण्यासाठी आज आम्ही DCPंना आणि नंतर आयुक्तांना भेटणार आहोत.
तर मला असं वाटतं की ही जी पूर्ण घटना झालेली आहे याचा आता फक्त तो कोण अधिकारी आहे रवींद्र चव्हाण, राजेंद्र कांबळे यांच्या पुरता मर्यादित नाही.
राजेंद्र.
तर पोलिसांना आता हे सिद्ध करावे लागेल की ते सत्ताधाऱ्यांचे दलाल आहेत का पोलीस यंत्रणा ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे. हा विषय आता तिथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. जर त्या पोलिसावर कारवाई झाली नाही तर मला असं वाटतं की या पद्धतीची दलालीच पोलीस करतात की का सत्ताधाऱ्यांची अशी लोकांच्या मनात शंका येईल. त्यामुळे पोलीस दलाला स्वतःची प्रतिमा स्वच्छ करण्यासाठी त्यांच्यावर कारवाई करणं भाग आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
आणि म्हणून जर आज आम्ही न्याय मागतोच आहे आणि आज जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर येत्या मंगळवारी, म्हणजे आज गुरुवार आहे, येत्या मंगळवारी महाराष्ट्रातल्या सर्व महिला, मनसेच्या सगळ्या महिला या तुळींज पोलीस स्टेशनच्या बाहेर न्याय मागायला एकत्र येतील. आणि त्यावेळेला मग पोलिसांना महिलांना शिव्या दिल्याच्या नंतर आणि महिलेवरनं शिव्या दिल्याच्या नंतर काय होतं हे नक्की कळेल. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.